akola विधानसभा निवडणुकीचा प्रचार आज अंतिम टप्प्यात असून आज अठरा नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता अपक्ष उमेदवार राजेश मिश्रा यांच्या प्रचार कार्यालयापासून परिवर्तन संकल्प बाईक रॅली सुरू झाली होती. तर ही परिवर्तन संकल्प bike rally Ashok Vatika, Sindhi camp, Kaulkhed, Keshavnagar, Malkapur, Gorakshan road, बसस्थानक, गांधी रोड येथे पोहोचणार आहे. त्यानंतरच कपडा बाजार, माणिक टॉकीज, मालीपुरा, दगडीपूल, भीमनगर, डाबकी रोड, कॅनल रोड, बाळापूर नाका, शिवसेना वसाहत, वाशिम बायपास, हरिहरपेठ, जयहिंद चौक, मोठा पूल, खोलेश्वर, राजपूत पुरामार्गे राजेश मिश्रा यांच्या प्रचार कार्यालयात पोहोचल्यानंतर परिवर्तन संकल्प मोटार बाईक रॅलीचा समारोप करण्यात आला. शहरामध्ये निघालेली परिवर्तन संकल्प मोटरसायकल रॅलीने विरोधी उमेदवारांच्या खेम्यात मोठीच घाबरहट्ट झाल्याचे दिसत आहे. ही बाईक रॅली पाहून प्रतिस्पर्धी उमेदवारांमध्ये एकच गोंधळ दिसून येत होता. आज अठरा नोव्हेंबर रोजी akola पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये राहणाऱ्या हिंदू लोकांसह शहरामधील कोणत्याही संकुलनातील महिला, युवक व हिंदू यांच्यासोबत हिंदू समाजाच्या सुरक्षेसाठी सर्वप्रथम धावून येणाऱ्या राजेश मिश्रा यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळाला आहे. तर हे आज निघालेल्या परिवर्तन संकल्प मोटारबाईक रॅलीमध्ये दिसले. त्यामुळे राजेश मिश्रा विजयी झाल्याचे चित्र दिसत आहे. सर्वसामान्यांच्या समस्यांबाबत सदैव दक्ष राहणारे अपक्ष उमेदवार राजेश मिश्रा हे जिंकलेले दिसत आहेत. तर आज परिवर्तन संकल्प मोटरबाईक रॅलीमध्ये प्रेशर कुकर निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये राजेश मिश्रा यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन आज केले गेले. त्यामुळे राजेश मिश्रा हे विजयी झाल्याचे चित्र मतदारांनी दाखवून दिले आहे.
अकोल्यामध्ये भाजपमध्ये असा प्रचार सुरू आहे की राजेश मिश्रा यांनी भाजपला पाठिंबा दिलेला आहे.
ज्या माणसानं या शहराले एक कलंकित नाव दिलेलं आहे टिपू सुलतानचा, ज्या माणसामुळे या शहरामध्ये जे गोरगरीब लोक आहेत त्यांच्यावर पाच पट टॅक्स लावलं, ज्याच्यामुळे हा शहर सत्यानाश झालेला आहे, त्याले मी कदापित मी पाठिंबा देणार नाही, देणार नाही, देणार नाही. आता ते निवडून येत नाही. लोकांमध्ये हे सर्वांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत विजय अग्रवाल, हे निवडून येत नाही. त्यासाठी माझ्याबद्दल जे भ्रम त्यांनी चालू केलेला आहे लोकांमध्ये पसरवणं की राजेश राजेश आम्हाला पाठिंबा भेटला भेटलेला आहे, मी कोणाला पाठिंबा दिला नाही, मी डॉक्टर ओमने दिला नाही, मी हरीशभाईला दिलेला नाही, मी आतापर्यंत कोणाला पाठिंबा दिला नाही. विषय हिंदुत्वाचा आहे, विषय धर्माचा आहे. आता हे जे इलेक्शन आहे हा काही हा काही भारतीय जनता पार्टीचं इलेक्शन नाही आहे, हा काही काँग्रेसचा नाही आहे, हा काही सेनेचा नाही आहे, हा इलेक्शन आहे हिंदू आणि मुस्लिमचा. त्या विषयावर मी दहा वेळा बोललो की विजयजी अग्रवाल सोडून आणखीन आणखीन सांगतो मी की विजयजी अग्रवाल सोडून, कारण की त्यांना लोकांना नकारून दिलेलं आहे. आता राहिले तीन, डॉक्टर ओळंबे, मी राजेश मिश्रा, हरीशभाई. यापैकी राजराजेश्वर मंदिरमध्ये प्रत्येक जे समाजाचे लोक आहेत त्यांना अध्यक्ष आहेत प्रत्येक समाजाचे, त्यांना तिथे बोलवा, त्यांच्या समोर आमची चिठ्ठी काढा, ज्याच्या नाव येणार तो हिंदू धर्मासाठी समोर येणार, असा माझा आव्हान आहे. मी आतापर्यंत कोणाला पाठिंबा दिला नाही और देणार नाही. ज्यापर्यंत आपले अकोला शहराचे प्रत्येक समाज धर्म समाजाचे अध्यक्ष आहेत समोर येत नाही, ते त्यांनी पुढाकार घ्यावं, राजेश्वर मंदिरात यावं, तिथे चिठ्ठी टाका, त्यासाठी मी तयार आहे. धर्मासाठी मी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जे आहेत, ज्यांनी या शहराले टिपू सुलतान नाव दिलेलं आहे, ज्यांनी या शहराचा भट्टा बोल केलेला आहे, त्यांना मी पाठिंबा देऊ शकत नाही, नाही, नाही.
जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.